गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आम्ही चाललो आहे, आमच्या मित्राचं लग्न आहे नाशिकला, हा त्याचा मंडप. चला बघूया आमचा नाशिक प्रवास. नवीन पानपाटीच्या लग्नाला चाललेलो आहे. ही मंडळी आमची सगळी चाललेली आहे आमच्या मित्राच्या लग्नाला. तर चला बघूया. तीन जण पुढे गेलेले आहेत आणि आम्ही तिघ जण एक रिक्षा पकडलेली आहे. आता रिक्षा पकडून चाललोय आम्ही कल्याण स्टेशन आणि तिथून आमचा पुढचा प्रवास नाशिक. नवीन दादांच्या लग्नाला चाललोय आम्ही नाशिकला. हो, कल्याण स्टेशनला पोहोचलोय. आमचं तिकीटही काढून झालेलं आहे आणि आम्ही आता चाललोय प्लॅटफॉर्मला. संजय किर्जत. आम्ही थांबून थांबून वैतागलो आणि आता आमची ट्रेन आलेली आहे, भागलपूर एक्सप्रेस. आम्ही आता या ट्रेनने जाणार आहे. ची ट्रेन, त्या ट्रेनने आम्हाला जायचं आहे नाशिक. अशा तऱ्हेने आम्ही ट्रेन भेटलेली आहे आणि आम्हाला बसायची जागा भेटलेली आहे. आम्ही हवेत बसले, हवेत. संजय किर्जत, ह्यो कोण आहे रे? हा चैतन, चैतन आगाव आणि माझा मित्र राहुल्या. खरा झालाय. आम्हाला ट्रेन भेटलेली आहे आणि आता आमचा प्रवास नाशिक प्रवास. चला बुर्र. ही बाकीची मंडळी बसून घेतलेली आहे. संजय, let's rock. Chaitya, Sudam, ए पराडे. चला, आमचा प्रवास सुरू झालेला आहे आणि ट्रेन चालू झालेली आहे आमची नाशिक. भागलपूर एक्सप्रेस पकडली आम्ही. लय वास, टकाट वास गाडीत, खतरनाक वास. जागा भेटली बसायला. आम्ही स्लीपरला बुक केला आमचा आणि आम्ही वरती बसलोय आणि आमचा सुंदर ब्लॉग चालू आहे एकदम छान पद्धतीचा. उतरल्यावर बघू. हे बघा, तू तू मेमे चाललाय इथं दोघांचं काय चाललंय काय. नाशिक स्टेशन उतरण्यापूर्वी आम्ही ट्रेनमधला नाश्ता करतोय.
तर मित्रांनो, नाशिक स्टेशन पोहोचलेलं आहे आणि ही माझी मंडळी उतरते. एक फुल करती नाशिक स्टेशन. अरे थांब रे थांब, ही भांडणं झालं. ए जाऊ दे. नाशिकला आम्ही पोहोचलेलो आहेत. अरे आमची मंडळी अर्धी आतमध्येच राहिलेली आहे. धक्काबुक्की करून आम्ही बाहेर निघालेलो आहेत. हे आहे नाशिक स्टेशन आणि आम्ही आता इथून ऑटो पकडून मित्राच्या लग्नाला चाललोय. हे धक्काबुक्की काम, नाशिक आहे जाम. चला मित्राच्या लग्नाला, चला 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 चला. एक्सिलेटरवरून आम्ही नाशिक स्टेशन आता बाहेर निघतोय. ए कुठं, इकडं का इकडं? ईस्ट का वेस्ट? रोड स्टेशन आम्ही पोचलेलो आहोत आणि आहे नाशिक रोडची मेन एंट्री. हा बघा कसला मोठा स्टेशन आहे आणि खूप छान पार्किंग वगैरे, रिक्षा स्टँड वगैरे खूप छान पद्धतीत सध्याच केलेलं आहे नाशिक रोड. आता इथून आम्ही बाहेर निघतोय आणि आम्ही इथून ऑटो पकडतोय. 30-30 रुपये शीट, डायरेक्ट हॉलला पोहोचणार आहेत आम्ही 5 मिनिटात. खूप छान एकदम म्हणजे नाशिक स्टेशन, नाशिक स्टेशन आहे भाई, एक नंबर स्टेशन आहे, एकदम साफसुथरेपणा. बस स्टॉप वेगळा, रिक्षा स्टँड वेगळा आणि आतमधला रिक्षा स्टँड म्हणजे एकदम सुंदर नाशिक स्टेशन आहे. आणि तिथे मागे बाबासाहेबांची स्मारक आहे, तिथे स्टॅच्यू आहे आणि बाजूला. चला चला चला, बसा बसा बस. हो, तर आम्ही रिक्षा पकडलेली आहे. ती चौघ जण पुढे गेल्यात आणि आम्ही तिघ जण आहे त्या रिक्षामध्ये. चेतन घागाव, बाबू आणि मी. कसा आहे भाई नाशिक स्टेशन? नाशिक स्टेशन आहे भाई, एक नंबर स्टेशन बनवलेलं आहे नाशिक स्टेशन.
छान प्रवास.
छान. आता आमचा पुढचा प्रवास चालू झालेला आहे.
एक्सप्रेस सुखरूप आलो.
एकदम व्यवस्थित आलेलो आहे भागलपूर एक्सप्रेस, एकदम झोपून झोपून आलेलो आहे आणि आमचा पुढचा प्रवास चालू. काय सुंदर जयंतीची तयारी चालू आहे बघा. रिक्षावाले काका आहेत, मस्त एकदम छान पद्धतीने रिक्षा चालवत आहेत आणि यांना 50 वर्ष झाले आहेत रिक्षा चालवून. आमच्या आता झाडं दुखायला लागलेले आहेत. काका एक नंबर. अरे क्या बात आहे. 50 वर्ष रिक्षा चालवतात, खायचं काम नाही. अजून ताटम आहेत काका.
नाशिक प्रवास आमचा चालू आहे आणि या प्रवासात आम्ही धन्य झालो. विद्येची माता माता सावित्रीबाई फुले आणि ज्ञानज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांचे आम्हाला दर्शन झाले आणि आम्ही आता यांना नतमस्तक करून पुढे चालत आहोत.
प्रभाकर वाघ.
प्रभाकर वाघ 50 वर्ष या वाघाने घालवलेले आहेत रिक्षावरती आणि थाटात अजूनही जगतायत. काय बात आहे काका, चला मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये नक्की तुम्ही दिसताल. आम्ही आता आमच्या हॉलवरती पोहोचलेलो आहेत मित्राच्या लग्नाला आणि चौकात चौकात आमच्या राजाची जयंती थाटात साजरी होणार आहे उद्या. हे आमचे कॅशर कॅश देत आहेत काकाला. हे बघा काय थाटात राजा उभा आहे आमचा. चला चला काका, धन्यवाद. चला राज राजेश्वरी आम्ही पोचलेलो आहेत. ही मंडळी आमची तिच्या आईला अट्टापट्टा करून आतमध्ये चाललेली. हो, नरगिरकर आणि पान पाटील हा मित्राचा लगीन. चला आईला फुल एकदम फेटा बिटा हे हा क्या बात. सुरुवातीलाच मान सन्मान आमचा झालेला आहे. खूप छान पद्धतीचे स्वागत आमचा केलेला आहे नवरीकडच्यांनी. आमचा नवरदेव अजून आलेला नाही आणि आम्ही हॉलवरती अगोदरच येऊन बसलेलो आहोत. यो आहे राज राजेश्वरी हॉल आणि इथे आहे आमच्या मित्राचा लगीन नवीन पान पाटील.
हे आमचा चांगल्यापणे सत्कार केलेला आहे.
एक छान छान पद्धतीने सत्कार झालेला आहे आमचा. मयूर शेठ हे मेन व्यक्ती आहेत, यांनी सगळ्यांची सोय केलेली आहे मंडळात, मंडपामध्ये सगळ्यांची सोय केली आहे हळदीपासून लग्नापर्यंत. कोण आहे माझ्या
ट्रेनचे तिकीट आधीच बुक करून दिली आम्हाला.
ही नवरदेवाची बस आणि आमचा वराड पूर्ण आलेला आहे आणि आता आम्ही एंट्री करणार आहेत नवऱ्यासोबत आतमध्ये. हे असं असतंय का कुठं? चला आता आम्ही रॉयल एंट्री नवीन फान पाटील. नुसतं स्मित हास्य फुटलेलं आहे आमच्या नवरदेवाच्या चेहऱ्यावरती बघा, स्मित हास्य गुळगुळीत, पोटात मनात गुदगुद्या व्हायला, कधी जातो आतमध्ये, कधी लगीन होत आहे. भाई मी आहे ना शेवटपर्यंत आहे, टेन्शन न घेऊ.
आमच्या नवरदेवाचा स्वागत झाला या. खूप उत्तम सोय केलेली आहे. आता आम्ही नाश्ता करायला बसलेलो आहे. पोहे हा नाश्ता आहे लॉजमध्ये. हा चेतन चुत्या कधी सुधारणार नाही. हो केला. हे काय पितात हे नवरदेवाचे वडील आहेत, एकदम डॅशिंग मॅन. या पान पाटील असा होता असा. हे नवरदेवाची तयारी चालू आहे फुल जोरात. हे नवरदेवाची तयारी झालेली आहे. ऑलमोस्ट आमचा नवरदेव सजलेला आहे, कसा चमकते नवरदेव. या नवीन पान पाटीलच्या लग्नाला आम्ही आलोय. पान खाऊन पाटील करणार आहेत आम्ही. एक नंबर. हे नवरदेवाचे भाऊ एकदम रावास कासकी अजय देवगण, विमल का स्वाद, जुबा केसरी. आमचा नवरदेव येऊन बसलेला आहे मंडपात आणि थोड्याच वेळात आता नवरी येईल आणि एंट्री नवरा नवरीची सोबत होईल. नवरी ही आलेली आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो, नवरीची एंट्री झालेली आहे. नवरा नवरीची एंट्री स्टेजपर्यंत आणि आता आमच्या मित्राचं लग्न थोड्याच वेळात लागणार आहे.
मरिया योसेफास उत्तम देणगी म्हणून स्वीकार करते.
देवाची उत्तम देणगी म्हणून स्वीकार करते.
तुमच्यावरील प्रेमाचं प्रतीक म्हणून.
तुमच्यावरील प्रेमा.
शांत राहूया. तुझा देव परमेश्वर याची वाणी तू लक्षपूर्वक.
अशा तऱ्हेने मित्रांनो आमच्या मित्राचं लग्न झालेलं आहे आणि आता आम्ही जेवून आमच्या परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. लग्न खूप छान पद्धतीत झालेलं आहे आणि जेवण एकदम सुंदर पद्धतीत झालेलं आहे. तर आता आम्ही निघालो आहे आमच्या परतीच्या प्रवासाला. आमच्यातले दोन गायब झालेले आहेत. तर हा पूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटही करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.